Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, जीवाने नंदिनीसाठी खूप छान अशी कविता केलेली असते. तो म्हणतो की तुझं प्रेम थोडं मला उशिराच कळलं थोडं, आता सोडूयात का आपण आपल्या नात्यांचं कोडं, असं म्हणत खूप प्रेमाने तो तिच्याकडे पाहू लागलेला असतो. आता नंदिनीला जीवाने केलेली तिच्यासाठी ही कविता खूपच आवडलेली असते आणि नंदिनी जीवाला एक चान्स देते. इकडे आपल्याला पाहायला भेटते की काव्या आणि पार्थ यांचंसुद्धा तसंच काही झालेलं असतं. काव्या म्हणते की या नात्याच्या पलीकडे जर तुम्ही मला भेटला असता तर खूप बरं झालं असतं, खूप छान झालं असतं, असं काव्या आता पार्थला म्हणालेली असते. इकडे नंदिनी जीवाला डायरेक्टली ऑफर करते की आज रात्री तुम्ही माझ्यासोबत डिनर डेटला याल का? तर पार्थने सुद्धा आता काव्याला एक ऑफर दिलेली असते की माझ्यासोबत लाँग ड्राईव्हला तुम्हाला यायला आवडेल का, रॅदर तुम्ही याल का माझ्यासोबत लाँग ड्राईव्हला, अशी ऑफर आता पार्थने काव्याला दिलेली आहे.